कागल येथील म्हाडा गृह प्रकल्पातील सदनिकांचा तीन महिन्यात ताबा द्या, गडहिंग्लज एमआयडीसीत स्थानिक कामगारांना प्राधान्य द्या, मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून विविध विषयांबाबत जिल्हास्तरावरील आढावा दरम्यान सूचना. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध प्रलंबित विषयाबाबत राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा घेतला. यावेळी कागल येथील माढा सदनिकांचे पैसे देऊनही ताबा संबंधितास देत नसल्याच्या तक्रारीवर बोलताना त्यांनी सर्व सदनिकांचा ताबा येत्या तीन महिन्यात देण्यात यावा अशा सूचना केल्या. संबंधित विभागाच्या उपकार्यकारी अभियंत्यांनी कंत्राटदार आणि उर्वरित कामे याबाबत माहिती दिली. मात्र उर्वरित कामे पूर्ण करून घेण्याची जबाबदारी म्हाडाची असून ती पूर्ण करून वेळेत ताबा द्या अशा सूचना मंत्री मुश्रीफ यांनी केल्या. यावेळी त्यांनी म्हाडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दूरध्वनीद्वारे सूचनाही केल्या. यावेळी मंत्री मुश्रीफ मंत्री मुश्रीफ यांनी कागल गडहिंग्लज तालुक्यातील इतर विषयांवर संबंधित विभागाचा आढावा घेतला. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, उपवनसंरक्षक गुरुप्रसाद, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, अति आयुक्त राहुल रोकडे यांच्यासह संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. दौलतवाडी तालुका कागल येथील गायरानमधील जागा शाळेसाठी देण्याकरता मागणी करण्यात आली. यासाठी नमुन्यात माहिती सादर करून ती प्रांताधिकारी यांच्याकडे द्या, त्यावर कार्यवाही करू असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. तसेच गावातून जाणारा रस्ता बंद करून बाह्यवळण तयार करून मिळावे अशी मागणी गावची आहे. याबाबत पाणंद रस्त्यावरील अतिक्रमण काढून त्यावर दौलतवाडी बाह्यवळण रस्त्याचे काम करता येईल असे जिल्हाधिकारी यांनी संबंधित प्रांताधिकारी यांना सूचना केल्या. कोल्हापूर महानगरपालिकेअंतर्गत दुकानगाळे भाड्याबाबतच्या विषयासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बैठक घेऊन विषय मार्गी लावू. महापालिकेकडील दुकानगाळे, खुली जागा, केबिन याबाबत सन दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीसपर्यंत रेडी रेकनरच्या दहा टक्के दराने करण्यात येत आहे. तसेच त्यानंतर पुढील भाडेवाढ पाच टक्केनुसार करण्यात येत आहे. या भाडेवाढीला विरोध करत जुन्या दराने किंवा एक ते दोन टक्के दराने भाडेवाढ करावी, तसेच दंड व्याजही माफ करावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावर बोलताना आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी भाडेवाढ राज्यातील सर्व महापालिकांचा अभ्यास करून समितीमार्फत शासन परिपत्रकानुसारच ठरवण्यात आली आहे असे सांगितले. मात्र भाडेकरूंच्या शिष्टमंडळाने याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री यांना यांच्या विधानसभेतील भाषणाचा दाखला देत भाडेवाढ कमी करण्याची मागणी केली. यावर मंत्री हसन मुश्रीफ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे बैठक लावून विषय मार्गी लावू असे आश्वासन संबंधितांना दिले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.